मे महिन्यातच मुसळधार पावसामुळे कोल्हापुरात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. गेले 3 दिवस पडणाऱ्या धुवाधार पावसामुळे पंचगंगा नदीला पूर आला असून राजाराम बंधारा पाण्याखाली गेलाय. जिल्ह्यात वळवांनी अक्षरशः थैमान घातले असून मार्च ते मे या 3 महिन्यांची सरासरी पावसाची पातळी अवघ्या 8 दिवसात ओलांडली गेली आहे. कोल्हापुरात मे महिन्यातच पावसाने जोर धरला असून जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून धुवाधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत प्रचंड वाढ झाली असून राजाराम बंधारा पाण्याखाली गेला आहे. आज शुक्रवार दुपारी 2च्या सुमारास पंचगंगेचे पाणी बंधाऱ्यावरून वाहू लागले आणि केवळ अर्ध्या तासातच पाण्याची पातळी 16 फुटांवर पोहोचली. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कसबा बावड्याकडील बाजूस बॅरिकेड लावून वाहतूक बंद करण्यात आली आहे. कोल्हापुरात मार्च ते मे दरम्यान सरासरी 45.8 मिलीमीटर पावसाची नोंद होते. मात्र यंदा केवळ 8 दिवसात 63.8 मिलीमीटर पाऊस झालाय, अशी माहिती भारतीय हवामान विभागाने दिली आहे. 12 मार्चपासून 14 मेपर्यंत पावसाने फारशी हजेरी लावली नव्हती. मात्र त्यानंतर अवघ्या 8 दिवसात वळवांच्या तडाख्यामुळे 3 महिन्यांची सरासरी पावसाची पातळी पार झाली आहे. या परिस्थितीमुळे कोल्हापूरकरांना पावसाळ्याआधीच पूरसदृश स्थितीचा अनुभव येत असून प्रशासनाने सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.